जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथील झालेल्या नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदानानंतर मतदान यंत्रे सुरक्षित ठेवण्यात आलेल्या स्ट्रॉंग रूमच्या मतपेट्यांमध्ये छेडछाड केल्याच्या अफवांवरून निवडणुकीच्या रिंगणातील मतदान झालेले उमेदवार तसेच नागरिकांनी प्रशासनावर गंभीर आरोप करत शहादा शहरात अफवांना ऊत आले होते. या सर्व गंभीर प्रकारावर प्रशासनातर्फे शहादा नगरपालिका निवडणुकीचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी साजिद पिंजारी यांनी सदर अफवांवर कोणीही विश्वास ठेवू नये, मतपेट्या ठेवण्यात आलेल्या स्ट्रॉंग रूमच्या परिसरात सीसीटीव्हीसह कॅमेरे, कडेकोट सुरक्षा यंत्रणाही तैनात करण्यात आली असून कोणत्याही प्रकारची मतपेटी अथवा स्ट्रॉंग रूमच्या सीलबद्दलची छेडछाड करण्यात आली नसल्याची माहिती त्यांनी दिली असून याबाबत प्रशासनाने पूर्ण माहिती घेतली असून कोणत्याही प्रकारची सील तोडण्याची किंवा मतपेट्यांना छेडछाड करण्याचा प्रकार झाल्या नसल्याची बाब प्रशासनातर्फे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी साजिद पिंजारी यांनी सांगितले असून अफवांवर विश्वास न ठेवण्याचे जनतेला तसेच उमेदवारांना आवाहन केले आहे. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
शहादा शहरातील सर्व सुज्ञ नागरिक, विविध पक्ष, त्यांचे प्रतिनिधी तसेच नगरपालिकेच्या निवडणुकीतील सर्व उमेदवार यांना या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की दोन डिसेंबरला मतदान झाल्यावर रात्री आपले निवडणूक निर्णय अधिकारी डॉ माननीय डॉक्टर कृष्णकांत कनवारिया सर तसेच मी आणि विविध पक्षाच्या प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत रात्री स्ट्रॉंग रूमला सील करण्यात आलेलं आहे व त्याचं व्हिडिओ चित्रीकरण करण्यात आलेलं आहे आणि प्रत्यक्ष C T C C T व्हीचे फुटेजही त्याचे उपलब्ध आहेत आणि त्या दिवशीचे सील हे सर्व सुरक्षित आहेत. कोणत्याही प्रकारे सील तुटलेले नाहीत किंवा सील तोडले गेलेले नाहीत आणि करिता लोकांनी कोणत्याही अफवे अफवेचा बळी पडू नये, अफवावर विश्वास ठेवू नये. स्ट्रॉंग रूम सील करण्याची साधारण प्रोसेस अशी असते की ज्यावेळेस स्ट्रॉंग रूममध्ये मशीन आणले जा आणले जातात त्यावेळेस स्ट्रॉंग रूम ही सील केली जाते आणि ज्यावेळेस विविध कारणांमुळे स्ट्रॉंग रूम उघडली जाते, म्हणजे सेटिंग सिलिंग असो किंवा सेटिंग सिलिंग किंवा इतर कामासाठी जेव्हा उघडली जाते त्यावेळेस प्रत्यक्ष प्रतिनिधींना, विविध पक्षांच्या प्रतिनिधींना बोलवले जाते आणि त्यांच्या उपस्थितीतच स्ट्रॉंग रूम उघडली जाते आणि त्यावेळेस जुने सील काढून नवीन सील हे लावले जात असते. आणि आज सकाळी आज दुपारी जेव्हा काही उमेदवारांनी स्ट्रॉंग रूमला भेट दिली असता त्यांनी जुन्या तारखेचे काही सीलचे अवशेष पाहून असा असं त्यांना संभ्रम झाला की सील तुटलेले आहेत, परंतु तसे काही नाही. आता प्रत्यक्षात जे सील लावलेले आहेत ते सुरक्षित आहेत दोन तारखेच्या रात्रीचे. तसेच स्ट्रॉंग रूम ही अत्यंत सुरक्षित आहे, त्याच्याकरता नगरपालिका आणि पोलीस प्रशासन यांनी अगदी सुरक्षा यंत्रणा चांगली केलेली आहे. त्याच्यात प्रत्येक गॅझेटेड ऑफिसरला प्र प्रत्येक आठ तासाला ड्युटी त्याच्यात दिलेली असते. तसेच पोलीस विभागातील पोलीस त्याच्या प्रथम पहाऱ्यावर आहेत आणि शेवटी एस आर पी ही प्रत्यक्ष स्ट्रॉंग रूम जवळ आहे. करिता कोणत्याही प्रकारे कोणत्याही नागरिकाला तिथं प्रवेश दिला जात नाही. केवळ उमेदवार त्याला भेट देऊन ते प्रत्यक्ष सील ते पाहू शकतात आणि नगरपालिकेमार्फतही सर्व त्याची व्यवस्था केलेली आहे. करिता कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये. नागरिकांनी सदर स्ट्रॉंग रूमच्या ठिकाणी गर्दी करू नये आणि कोणी अफवा पसरत असेल तर त्याला कृपया बळी पडू नये.